हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd Admission 2025 यासाठी आता निकाल तुमचा आलेला आहे, म्हणजे स्कोअर कार्ड जे आपण म्हणतो, रिझल्ट आपण जे म्हणतो, तर ते तुमचा आलेला आहे MAH B.Ed त्यांच्यासाठी, MAH B.Ed CET वाल्यांसाठी. तर पर्सेंटाईल व्हर्सेस कट ऑफ ही आपला मुद्दा आहे. आणि ज्यांना कमी मार्क्स आहे, कमी पर्सेंटाईल आहे, तर त्यांना प्रवेश मिळेल का, हे पण एक मोठा प्रश्न आहे. ज्यांना कमी पर्सेंटाईल आहे, जसं की 20, 25, 10 असे पण पर्सेंटाईल पडलेले आहे आणि तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. Percentile versus cut off, cut off किती लागतो तुमचा, किती मार्क्स तुम्हाला लागतात ॲडमिशनसाठी, ते आपण बघूया. कारण की आता महा जे B.Ed ॲडमिशनचे जे कॉम्पिटिशन हे वाढलेलं आहे, तर त्या हिशोबानेच आपण पूर्ण डिस्कस करणार आहोत. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही 2026 साठी आता कॅप प्रोसेस स्टार्ट होणारच आहे. ॲडमिशनचं जे कॅप राऊंड आपण म्हणतो, central admission process, central admission process असं त्याचं लॉंग फॉर्म आहे कॅप राऊंड. तर विद्यार्थी मित्रांनो, हे किती राऊंड होतात, कशा प्रकारे तुम्हाला याला सामोरे जावं लागतं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर चला आपण बघूया. हे आहे 2025चं जे शेड्यूल आहे, तर त्या हिशोबाने आपण बघून घेऊया. तर अशा प्रकारेच तुमचे जे आहे कॅप राऊंड जे आहे ते होत असतात. First round, second round, third round, हे 4 ते 5 राऊंड तुमचे होतात. तर ते आपण इथे शेड्यूल दिलेलं आहे त्यांनी, मी तुम्हाला सांगतो सगळं स्टेप बाय स्टेप. तर हे बघा, हे कॅप राऊंड फर्स्ट आहे. तर कॅप राऊंड फर्स्टमध्ये काय असतं, तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं, candidate registration for Maharashtra and out of Maharashtra candidate. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुमची फर्स्ट आता रिझल्टच्या नंतर फर्स्ट स्टेप असते कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. आता रजिस्ट्रेशन स्टार्ट होऊन जाईल, हे तुम्हाला दिसत आहे इथे 2026 साठी जे आहे आता स्टार्ट होऊन जाईल. ते ऍक्टिव्ह नाही झालेले कोर्सेस, इथे बघू शकता तुम्ही B.Ed जे दिसत आहे इथे, हे ऍक्टिव्ह होऊन जातात. ते क्लिक केलं की तुम्हाला असा इंटरफेस येतो. त्याच्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन कुठे करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगेल स्टेप बाय स्टेप. त्याच्यानंतर स्टेप रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला जे आहे इथे मेरिट लिस्ट जे आहे ते इथे पब्लिश होतात. त्याच्यानंतर तुमचे ॲडमिशन होतात, कसे तुमचे ॲडमिशन होतात. त्याच्यानंतर कॅप राऊंड सेकंड, ज्यांना त्यांचे फर्स्ट राऊंडमध्ये त्रुटी आलेली आहे, काहींचे डॉक्युमेंट अपलोड नसतात, काहींचं काही प्रॉब्लेम असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, असे बरेच प्रॉब्लेम येतात, तर ते प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आता इथून पुढे तुमचे हे महत्त्वाचे स्टेप असणार आहे. कॅप राऊंड सेकंड होईल, त्याच्यानंतर तुमचा कॅप राऊंड थर्ड पण इथे होतो.
कॅप राऊंड थर्ड होतो. तशा प्रकारे तुम्ही जर इथे registration नाही केलेले आहे तर registration पण करू शकतात. त्याच्यानंतर कॅप राऊंड हे जे ए कॅप राऊंड आहे, म्हणजे इन्स्टिट्यूट लेवल जे कॅप राऊंड आहे, तर हे लास्ट असतो इन्स्टिट्यूट लेवल कॅप राऊंड. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुमचे 3 राऊंड होतात. तर फर्स्ट स्टेप काय आहे तुमची, तुम्हाला इथे registration करावं लागतं. तर असा तुम्हाला इंटरफेस आल्यानंतर इथे लॉग इनच्या बाजूला रजिस्ट्रेशनचा असा एक इंटरफेस येतो, इथे ऑप्शन येतो लॉग इनच्या बाजूला, ते तुम्हाला registration करायचं असतं. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला किती मार्क लागतात ॲडमिशनसाठी, तुम्हाला किती मार्क लागतात ते आपण बघून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही कॅन्डिडेटचे नेम आहे, त्याच्यानंतर जेंडर, डेट ऑफ बर्थ, हे सगळी इथे डिटेल जे आहे इथे भरलेले असते. तुम्ही registration करायच्या टायमाला हे सगळी इन्फॉर्मेशन भरलेली असते. CET percentile इथे बघू शकता तुम्ही 100% याला आहे, सगळ्यात जास्त मार्क आहे ह्या कॅन्डिडेटला. त्याच्यानंतर मेरिट स्कोअर काय लागलेला आहे, 79 इथे जे आहे मेरिट स्कोअर लागलेला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो मेरिटचा स्कोअर इथे तुमचा काढला जातो. तर मेरिट स्कोअर कशावरून तुमचा काढला जातो, जिथे जास्त विद्यार्थी म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजला प्रेफरन्स इथे देतात, जे आहे तुम्हाला इथे मेरिट स्कोअर यावरती अवलंबून होतो. म्हणजे सगळ्यात टॉपचे जे विद्यार्थी आहे म्हणजे 100 पर्सेंटाईल म्हणजे काय, त्यांना 69 79 मार्क इथे पडलेले आहे, टॉपचे स्टुडंट इथे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो त्यांना इथे ॲडमिशन भेटून जातं, म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये, हे फर्स्ट राऊंड आहे. ज्यांना कमी मार्क आहे, आता बघू शकता तुम्ही किती कमी मार्क असतात, हे पण मी तुम्हाला दाखवतो कमी मार्क असतात. ते बघू शकता तुम्ही इथे फक्त 8 पर्सेंटाईल आहे, तर यांचे ॲडमिशन होत नाही होत बहु म्हणजे बऱ्याचशे विद्यार्थ्यांचे जे आहे ते इथे होत नाही, ॲडमिशन होत नाही. बघा इथे 8 पर्सेंटाईलवाले पण इथे क्वालिफाईड असतात, बट त्यांना ॲडमिशन भेटत नाही, कारण की ते खूपच कमी पर्सेंटाईल आहे. इथे तुम्हाला कमीत कमी 60च्या पुढे किंवा मग 50च्या पुढे तुम्ही जर पर्सेंटाईल इथे पाडले तर तुम्हाला इथे चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटतो. ज्यांचे कमी मार्क आहे म्हणजे 20-25 मार्क पर्सेंटाईल आहे तर त्यांचे पण होऊन जातात, बट त्यांना मग कॉलेज तसे भेटत नाही.
तर इथे बघू शकता तुम्ही पर्सेंटाईल किती आहे. आता थर्ड राऊंड आपण बघत आहे, थर्ड राऊंड आहे इथे आणि थर्ड राऊंडला पण इथे 100 पर्सेंटाईल आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, यांनी इथे बघू शकता तुम्ही रिमार्क आहे register at the time of first round, म्हणजे यांचे फर्स्ट राऊंडमध्ये नंबर लागले नाही तर 3 राऊंडपर्यंत तुम्हाला इथे जे आहे नंबरसाठी इथे रजिस्ट्रेशन करावंच लागत असतं, कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा जे आहे नंबर लागत नाही. ते बघू शकता तुम्ही 99 पर्सेंटाईल इथे विद्यार्थ्यांना आहे, परंतु त्यांच्या फर्स्ट राऊंडमध्ये इथे जे आहे नंबर जे आहे कॉलेजमध्ये नंबर नाही लागले होते, त्याच्यामुळे त्यांनी परत इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. हे फर्स्ट राऊंडवालेचे, हे थर्ड राऊंडमध्ये पण फर्स्ट राऊंडवाल्यांनी ते जे आहे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि हे मेरिट स्कोअर पण बघू शकता तुम्ही, कारण की हे सगळे जे UG PG सगळे मार्क इथे कन्सिडर केले जातात. तुम्ही बघू शकता PG जे पर्सेंटाईल आहे त्यावरतीच मेरिट स्कोअर पण तुमचा कन्सिडर होतो. त्या प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे पूर्ण माहिती दिलेली आहे. UGच्या बेसवरती तुमचा जे आहे पर्सेंटाईल इथे मेरिट स्कोअर इथे ठरवलं जातं. ते UGला तुम्हाला 73% आहे तर मेरिट स्कोअर पण 73च राहील आणि इथे पर्सेंटाईलच्या बेसवरती आणि मेरिट स्कोअरच्या बेसवरती तुमचं जे आहे होत असतं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे थर्ड राऊंड आहे. थर्ड राऊंडमध्ये पण इथे 32 पर्सेंटाईलवाले पण स्टुडंट आहे, जे की ॲप्लिकेबल असतात बट नंबर लागत नाही, त्याच्यानंतर वर्ष वायाला जातं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो बरेचसे विद्यार्थी असतात त्यांना जे कॉलेज पाहिजे ते कॉलेजचा नंबर लागत नाही आणि जे आहे वर्ष वायाला जातो. त्यामुळेच आपण ग्लोबल ऑनलाईनवरती कंप्लीट कोर्स आणलेला आहे. त्यांना कोणाला पुढच्या वर्षी B.Ed prepare करत आहे जे विद्यार्थी, तर त्यांना चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. कंप्लीट कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपल्या आता डेली लाईव्ह लेक्चर पण स्टार्ट झालेले आहे. Full syllabus, mock test, notes, MCQs, Marathi आणि इंग्लिशमध्ये पूर्ण स्टडी मटेरियल, त्याच्यानंतर लेक्चर पण इंग्लिश मराठीमध्ये आपल्याकडे असतात. 2000 रुपये फीज आहे, फक्त एक वर्षभराची फीज आहे हे, आणि आपले रिझल्ट पण खूप छान असतात. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. तर विद्यार्थी मित्रांनो आपले हायेस्ट जे आहे म्हणजे आत्ताचे जे स्टुडंट आहे तर ते 95+ पर्सेंटाईल त्यांचे गेलेले आहे आत्ताचे स्टुडंटचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे रिझल्ट पण खूप छान आहे.
तर ज्यांना म्हणजे तुम्हाला जर चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर तुम्हाला इथे चांगले पर्सेंटाईल पाडणं पण गरजेचं आहे. आता 6 पर्सेंटाईल आहे यांना, तर जसं त्यांना कॉलेज पाहिजे तसं भेटत नाही आणि फॅसिलिटी वगैरे ते पण भेटत नाही. आणि तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं फॅसिलिटीज जे आहेत ते फॅसिलिटीज भेटत नाही तिथे. आणि जे विद्यार्थी आहे त्यांचे वर्ष जे आहे ते वायाला जातात आणि क्वालिटी एज्युकेशन जे आपण म्हणतो, क्वालिटी ऑफ एज्युकेशन, ते पण त्यांना भेटत नाही. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे मेरिट बघू शकता तुम्ही. 10 पर्सेंटाईल जरी पडले तर तुम्ही ॲप्लिकेबल असतात, बट तुम्हाला कॉलेज तसे भेटत नाही. अशा प्रकारे आता ही प्रक्रिया जी आहे ते स्टार्ट होऊन जाईल. 2025-26ची ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती स्टार्ट होऊन जाईल. स्टार्ट झाल्यानंतर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि कॅप राऊंडसाठी काय काय तुम्हाला इथे डॉक्युमेंट लागतात तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया डिटेलमध्ये. आणि ॲडमिशनचे पण काही डॉक्युमेंट असतात तर ते पण आपण डिस्कस करूया. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही आजची अपडेट होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you.